याच्यामध्ये ही छान अशी जरी यूज करण्यात आलेली आहे, थ्रेड यूज करण्यात आलेला आहे आणि मेन म्हणजे या साडीमध्ये लास्टमध्ये तुम्ही झालर इथे पाहत आहे, ते झालरही यूज करण्यात आलेला आहे. तो याचा लुक खूपच चांगला बनवत असतो. हे पहा, हा झालर आहे ना, साडीचा लुकच खूप छान येत असतो आणि मार्जिन ही यावर तुम्ही खूप छान अशी ऍड करू शकता. जर मी याची इथे बॉर्डरची गोष्ट करू तर हे पहा, छान अशी बॉर्डरमध्ये थ्रेडचं काम करण्यात आलेलं आहे. थ्रेडचा डिफरंट धाग्याचे यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, जर मी याच्या तुम्हाला कॅटलॉगची इथे गोष्ट करू तर हा पहा, कलर वाईज एकदम छान अशी नारळी डिझाईन तर हमेशा आपल्या कस्टमर्सला आवडतच असते. मार्जिन वाईज पण एकदम छान ही वस्तू असते आणि कलर चार्टची जर गोष्ट करू तर एकदम छान असे कलर आम्ही इथे मेंटेन करून ठेवलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कॉटन सिल्कच्या साड्या. हो, त्याला काठपदरच्या साड्या ज्याला म्हणतात, काठपदरवाली डिझाईन, पैठणीवाली डिझाईन, अजून खूप सगळे, पण कॉटन आणि सिल्क दोघं मिक्स करून याचा असं छान असं फ्युजन आम्ही इथे रेडी केलेला आहे. तो मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर सर्वात पहिलं जे सॅम्पल आहे एकदम छान असं I catching colour, हे पहा आहे ना, एकदम ब्युटिफुल कलर. सर्वात आधी म्हणजे की त्याच्या इथे तुम्ही झालर पाहत आहेत, लास्टमध्ये छान असं झालर यामध्ये लावण्यात आलेलं आहे, जेणेकरून या साडीचा लुक एकदम छान येईल. आणि जर मी गोष्ट करू नंतर याची ओव्हरऑल बॉडीची, तर तुम्ही पाहत आहे छान अशी याची ओव्हरऑल बॉडीमध्ये same to same running design करण्यात आलेली आहे. आणि मी पदरची जर इथे गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहत आहे रिच पल्लू देण्यात आलेला आहे. हा पहा, रिच पल्लू देण्यात आलेला आहे, जेणेकरून साडी एकदम छान असा लुक देते आणि मार्जिन वाईज ही साडी तुम्हाला एकदम मस्त पडते, म्हणजे की छान अशी मार्जिन तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. कस्टमर्सला तुमच्या ही वस्तू खूप जास्त आवडत असते. जर मी याच्या कॅटलॉगची इथे गोष्ट करू, छान असा कॅटलॉग ही इथे याचा देण्यात आलेला आहे. लुक पहा तुम्ही, एकदम छान असा कॅटलॉगचा लुक देतोय. कलर्सची जर गोष्ट करू, तुम्हाला किती छान असे कलर चार्ट यामध्ये मिळत आहेत. तर मित्रांनो, ही तर झाली डिझाईनदार कलर सेटमध्ये जो मी तुम्हाला पीस दाखवला, हा वाला जो आहे हा वाला मी इथे सॅम्पल दाखवला आहे ना, एकदम I catching आणि अट्रॅक्टिव्ह. चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट साडीच्या सॅम्पलकडे.
कॉटन सिल्कची जर गोष्ट केली तर छान असं फ्युजन ही साडीचं आहे. कॉटनचा कम्फर्ट आणि सिल्कची जे सिल्क जो हमेशापासून आपल्या इथे ट्रेंडमध्ये आहे तो सिल्क आमच्या इथे देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सिल्क साडीची जर गोष्ट करू तर आपल्या अगोदरपासून सिल्क साडी हमेशापासून ट्रेंडिंगमध्ये आहे. सिल्कवर छान अशी तुम्हाला मार्जिनही मिळत असते. तर सिल्क साडी नंतर जी गोष्ट करू तर ही पर्टिक्युलर साडीची जर मी इथे गोष्ट करू तर जसं तुम्ही इथे पाहत आहे रिच पल्लूमध्ये टोन टू टोन जरी ज्याला म्हणतात, छान असा लो जरीचं काम इथे करण्यात आलेलं आहे. इथे काही छान अशी डिझाईन करण्यात आली आहे आणि same to same design overall बॉडीमध्ये याच्या ठेवण्यात आलेली आहे. छान असा अट्रॅक्टिव्ह लुक या साडीचा मिळतोय. आणि जर मी याच्या इथे पदर नंतरची गोष्ट करू तर इथे छान असा झालर तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. छान असं झालरचं काम करण्यात आलेलं आहे. कलर चार्टची जर गोष्ट करू तर यामध्ये तुम्हाला खूप सगळे कलर्स मिळतील जे खूप अट्रॅक्टिव्ह राहतात. ऑल सीझन ही वस्तू रनिंग असते आणि कस्टमर्स या वस्तूंची हमेशा डिमांड करत असतात. तर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये किंवा तुमच्या बिझनेसमध्ये अशा वस्तू इन्क्लूड करू शकता. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे. छान असं हे पण सॅम्पल आहे. काठपदराची साडी आपण याला म्हणू शकतो, काठपदराची डिझाईन याला म्हणू शकतो. तर हे पहा, छान अशी नारळी डिझाईन यामध्ये करण्यात आलेली आहे. हे पहा, नारळी डिझाईन यामध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि छान असं यामध्ये जो लो जरीचा बुट्टा ठेवण्यात आलेला आहे त्यामध्ये हलकसं थ्रेडचं काम करण्यात आलेलं आहे आणि डायमंड ज्याला स्टोन ही म्हणतात त्या स्टोनचं यामध्ये टचअप करण्यात आलेला आहे. तर लुक वाईज एकदम छान ही वस्तू इथे देण्यात आलेली आहे आणि यामध्येही तुम्हाला झालर देण्यात आलेला आहे आणि सेम जो बुट्टा इथे आहे तो सेम लो जरीचा बुट्टा इथेही ठेवण्यात आलेला आहे, जो इथे एकदम छान असा लुक देतो. जर मी याची इथे बॉर्डरची गोष्ट करू तर हे पहा, छान अशी बॉर्डरमध्ये थ्रेडचं काम करण्यात आलेलं आहे. थ्रेडचा डिफरंट धाग्याचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, जर मी याच्या तुम्हाला कॅटलॉगची इथे गोष्ट करू तर हा पहा, कलर वाईज एकदम छान अशी नारळी डिझाईन तर हमेशा आपल्या कस्टमर्सला आवडतच असते. मार्जिन वाईज पण एकदम छान ही वस्तू असते. आणि कलर चार्टची जर गोष्ट करू तर एकदम छान असे कलर आम्ही इथे मेंटेन करून ठेवलेले आहेत. जर 8च्या सेट इथे मिळतोय तर 8च्या 8 कलर पहा तुम्हाला इथे वेगळे देण्यात आलेले आहे, जे एकदम ब्युटिफुल आहे. इथे मी तुम्हाला असं मेन्शन करू इच्छिते की आम्ही ॲज अ होलसेलर हा बिझनेस करत आहोत. जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जोडू शकतात आणि तुमचा बिझनेस न्यू स्टार्ट करू शकतात. न्यू बिझनेस स्टार्ट करण्यासाठी म्हणजे की कपड्यांमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. कपडा हा एसेन्शियल वस्तूमध्ये मोजला जातो, म्हणजे की जेव्हापर्यंत मानवजाती पृथ्वीवर आहे तेव्हापर्यंत कपडा राहणार आहे. तर हा बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस 110% तुम्हाला इथे मिळतात.
तर इन्व्हेस्टमेंट वाईज जर मी गोष्ट करू की तुम्ही किती इन्व्हेस्ट करायला पाहिजे याच्यामध्ये, तर जर न्यू बिझनेस तुम्ही स्टार्ट करत आहात, दोन फॅक्टर्स इथे इम्पॉर्टंट असतात. पहिलं म्हणजे की तुम्ही तुमचा बिझनेस घरून स्टार्ट करत आहात किंवा दुकानावर स्टार्ट करत आहात. जर घरून तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करत आहात तर तुम्ही ॲटलिस्ट 15 ते 25 हजार तुमचे इन्व्हेस्ट करा, कारण की तेवढ्या अमाऊंटमध्ये तुम्ही काय करू शकता. एक्झाम्पल 20,000, आपण 20,000 रुपये मोजू, तर तुम्हाला आकडा किंवा माहिती जर का देऊ तर 20,000मध्ये तुम्ही काय करू शकता, 5,000ची साडी, साड्या तर एक प्रकारची साडी, थोडी सिल्क साडी, थोडी सिंथेटिक साडी, 5,000ची साडी, 5,000चा किड्स वेअर, 5,000चा मेन्स वेअर आणि 5,000चा तुम्ही जर ड्रेस मटेरियल ठेवला, समजा कुर्ती किंवा ड्रेस मटेरियल मिक्स ठेवला तर 20,000 झाले आणि त्या 20,000मध्ये तुमच्याजवळ व्हेरायटीही झाली. ठीक आहे. तर न्यू बिझनेस स्टार्ट करण्यासाठी ही वस्तू तुम्ही थोडी थोडी ठेवली. आता तुम्ही कस्टमरपर्यंत पोहोचाल, म्हणजे की घरून बिझनेस स्टार्ट करत आहात तर तुमचे मेन कस्टमर्स कोण असतील, तुमच्या आजूबाजूचे ओळख परिजनवाले व्यक्ती, राईट. तर त्या व्यक्तीला तुम्ही सांगाल की तुमच्याकडे साडी पण आहे, कुर्ती पण आहे, मेन्सवेअर किड्सवेअरमध्येही. जस्ट फॉर एक्झाम्पल, एक लेडी तुमच्याजवळ आली, तुमच्या आजूबाजूची तुमची मैत्रीण वगैरे, ती तुमच्याजवळून साडी वगैरे घ्यायला आली आणि तिने स्वतःसाठी साडी घेतली आणि तिला माहिती पडलं की तुमच्याजवळ किड्स वेअर पण आहे, त्यामध्येही तुम्ही थोडीफार व्हेरायटी ठेवली आहे. तर जी व्यक्ती स्वतःसाठी घेऊ शकते ती तिच्या मुलासाठी का नाही घेऊ शकत? Simple logic, right. तर हा एक बिझनेस ग्रो करण्याचा थोडाफार मोटो असतो की आपण म्हणतो ना, वे असू शकतो तुमचा बिझनेस ग्रो करण्याचा, की अशा प्रकारे कम्युनिकेशन जी असते ती जर तुमची चांगली असेल तर बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस तुमचे जास्त वाढत असतात. चला, गोष्टी तर अजून खूप सगळे होतील, सोबत सोबत आपण इथे सॅम्पलही पाहत जाऊ. तर जसं हेही सॅम्पल तुम्ही इथे पाहताय, खूप ब्युटिफुल, यामध्येही नारळी डिझाईन ठेवण्यात आलेली आहे, थोडीशी डिफरंट. जसं तुम्ही पाहत आहेत कॉन्ट्रास्ट पल्लू, हा इथे रेड कलरचा कॉन्ट्रास्ट पल्लू देण्यात आलेला आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला याची ओव्हरऑल बॉडी देण्यात आलेली आहे आणि रोजरीचं यावर काम करण्यात आलेलं आहे. जर मी याची कॅटलॉगची इथे गोष्ट करू तर हा पहा आहेत ना एकदम अप्रतिम कलर्स, यामध्ये कलर चार्ट ही एकदम ब्युटिफुल ठेवण्यात आलेला आहे. ऑल सीझन चालणारी वस्तू आहे आणि मेन म्हणजे नारळी डिझाईन जी आहे ना आपल्या महाराष्ट्राकडे खूप जास्त चालते, एक वेगळे महत्व या नारळी डिझाईनचे असतात. तर ही वस्तूचे तुम्ही फायदा घेऊ शकता की मार्जिन यामध्ये तुम्ही चांगली ॲड करू शकता. आणि आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, म्हणजे की ह्या वस्तू आम्ही स्वतः बनवतो आणि तुम्हाला होलसेलमध्ये विकत असतो. तर तुम्ही सरळ मॅन्युफॅक्चररकडून जर ह्या वस्तू घ्याल तर तुम्हाला खूपच कमी किमतीत ह्या वस्तू पडतील. तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला आमचा कलेक्शन पाहायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, आमच्याशी डायरेक्ट जोडू शकता. त्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर तुम्हाला गायडन्स इथे प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जेही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जातील.
तर चला आपण जाऊया आपल्या व्हिडिओचं लास्ट सॅम्पल, पण खूपच ब्युटिफुल काठपदर सिल्क, काठपदरची साडी आहे, सिल्क आणि कॉटन बेसवर. हे पहा, याच्यामध्ये ही छान अशी जरी यूज करण्यात आलेली आहे, थ्रेड यूज करण्यात आलेला आहे आणि मेन म्हणजे या साडीमध्ये लास्टमध्ये तुम्ही झालर इथे पाहत आहे, ते झालरही यूज करण्यात आलेला आहे. तो याचा लुक खूपच चांगला बनवत असतो. हे पहा, हा झालर आहे ना साडीचा लुकच खूप छान येत असतो आणि मार्जिनही यावर तुम्ही खूप छान अशी ऍड करू शकता. तर हे पहा, छान असा याचाही कॅटलॉग तुम्हाला इथे मिळतोय. कलर पहा, जर 8चा सेट मिळतोय तर 8च्या 8 कलर्स वेगळे, 8च्या 8 जे डिझाईन्स आहेत तेही वेगळे मिळतील. तुम्ही आमच्या वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात आणि तुम्ही इथे Ajmera Fashion Surat ला येऊनही व्हिजिट करू शकतात. तर मित्रांनो, आजची गोष्ट तर होती कॉटन सिल्क साडीजवर. याशिवाय तुम्हाला मी दर आठवडी खूप सगळ्या वस्तू घेऊन येत असते, अशाच प्रकारे त्याविषयी माहिती देत असते. तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. बाय.